पाच वर्षाच्या तेजीनंतर market खाली येत आहे, ही खूप आनंदाची आणि चांगली गोष्ट आहे. त्यामुळे माझे जे इन्व्हेस्टर असतील किंवा जेही बघणारे व्ह्युअर्स असतील त्यांना तर मी सांगेन की ही एक चांगली संधी आहे तुम्हाला की पाच वर्षाची मार्केटमध्ये तेजी होती ती आता कुठे थांबली आहे आणि market थोडंसं करेक्शनमध्ये खाली आलं आहे. कारण की ज्याही कोणी आधी इन्व्हेस्टमेंट चालू केली होती त्याचा पोर्टफोलिओ सतत वाढत होता, त्यामुळे त्याला आनंद होत होता की मी जे पैसे टाकतोय ते पैसे वाढत आहेत. पण आता ते पैसे हळूहळू कमी दिसायला लागले, त्याच्या डोक्यामध्ये थोडीशी चिंता यायला लागली आहे, त्याला शंकेची पाल चुकचुकायला लागली की आता माझे पैसे बुडणार आहेत का डुबणार आहेत का. पण जर market असंच वर जात राहिलं तर तुम्ही प्रत्येक वेळेस हायर किमतीवरती कमी युनिट्स अक्युमुलेट कराल. पण तेच जर market volatile राहिलं, market जसं आता खाली येत आहे तसं खाली आलं तर तुम्हाला जास्त युनिट्स भेटतील. याचं मी एक साधं उदाहरण सांगतो. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला तुमच्या मुलीच्या लग्नासाठी दहा तोळे सोनं घ्यायचं आहे, ठीक आहे, आणि तुम्ही ते दहा तोळे सोनं घ्यायला सुरुवात केली तर जेवढे दिवस सोन्याची किंमत कमी राहील तेवढे दिवस तुमचे पैसे कमी इन्व्हेस्ट होतील आणि तुम्हाला तुमचं सोनं अक्युमुलेट करायला वेळ मिळेल. तसंच म्युच्युअल फंडमध्ये किंवा शेअर मार्केटमध्ये जर तुम्ही बघाल की तुम्हाला आज जुन्या रेटला वस्तू घ्यायची संधी मिळते. त्यामुळे जसं सोनं तीस हजार रुपये झाले होते आपण जशी रांग लावून सोनं विकत घेऊ ना, तसंच आज म्युच्युअल फंडमध्ये किंवा शेअर मार्केटमध्ये पैसे जास्त टाकायची वेळ आहे. त्यामुळे तुम्ही तुमची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती चालू ठेवा, पैसे टाकत राहा. जे हे दहा वर्ष जेवढं पहिले पाच वर्ष किंवा पहिले दहा वर्ष जेवढं market volatile राहील तेवढे तुम्हाला जास्त युनिट अक्युमुलेट करायची संधी मिळेल आणि तुमची जी वीस वर्षानंतर किंवा पंधरा वर्षानंतर जी वेल्थ क्रिएट होणार ती मोठी होईल. त्यामुळे घाबरून जाण्याची ही वेळ नाही आहे, ही वेळ आपली इन्व्हेस्टमेंट कंटिन्यू ठेवण्याची आणि रादर दॅन जर तुमची पोझिशन असेल, तुमच्याकडे पैसे जास्त असतील तर तुमची S I P step up करायची किंवा लमसम इन्व्हेस्टमेंट करायची वेळ आहे. त्यामुळे मी तर सांगेल की या संधीचा फायदा घ्या तुम्ही आणि लवकरात लवकर तुमची इन्व्हेस्टमेंट जर्नी स्टार्ट करा.
Disclaimer, mutual funds are subject to market risk. Please read the offer document carefully.